जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या महिला बाल कल्याण विभागाने केलेल्या अंगणवाडी भरती प्रक्रियेत नियुक्तीचे आदेश देण्यासाठी चाळीस हजार रुपये प्रत्येकाकडून घेतला गेल्याचा आरोप पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासमोर शिवसेना आमदार आमश्या पाडवींनी केला आहे. या प्रकरणी भाजपा आमदार डॉक्टर विजयकुमार गावितांनी देखील दुजोरा केला असून, या भरती प्रक्रियेत अनेकांनी थेट खोटी कागदपत्र बनवून घेतल्याचा संशय व्यक्त करत या सगळ्या प्रक्रियेची चौकशी करण्याची मागणी केली आहे. जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेच्या झालेल्या आढावा बैठकीत पालकमंत्री यांच्या समोर ही गंभीर बाब समोर आल्यानंतर त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. या साऱ्या भरती प्रक्रियेची क्रॉस चेकिंग करण्याची गरज देखील पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही नाही बॉडी नसली तर यांची जबाबदारी आहे.
ते बीडीओ घेतात नाही, बीडीओ घेतात, पंचायत समिती लेवलला बीडीओ घेतात, सीओ नाही घेत, सीओ जिल्हा परिषद आहे.
नाही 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 आता हे भरत्या झाल्या आहे ना, या भरत्याचे व्यवहार स्क्रुटनी केली आहे का? कारण की याच्यामध्ये काय केलं ना साहेब, ते लोकांनी नावं पण बदलले आहेत आपल्या याच्यावर. लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, दहावीचं सर्टिफिकेट असेल, म्हणजे याचं एस एस सीचं काहीतरी कागद ठेवतात आणि नाव बदलतात. असे खूप केलेले आहे, खूप सापडले आहेत धडगावमध्ये, माहीत नाही तर सर्वीकडे तुम्ही चेक करा आणि नियमाप्रमाणे जे होत असेल ते तुम्ही करा. हे असं याच जवळचा त्याचा नातेवाईक हे हे धंदे खोटे. तुम्ही रीतसर जो एलिजिबल असेल त्याला करा.
व्हेरीफाय करा. अशा प्रकारची कोणी बदमाशी करत असेल तर त्याच्यावर केस टाका
अरे गण बदमाशी केली आहे धडगावमध्ये
त्यांची मूळ कागदपत्र चेक करून घेऊ सर आपण. आपण नंतर आदेश देऊ
आणि कारवाई करा,
ओरिजिनल ओरिजिनल
त्याच्यावर.
कारवाई करा.
आणि जे चुकीचं दिलं आहे ना, आणि तिथे चुकीचे मंजुरी तुमच्या बाबतीत तिथे अधिकारी, त्याच्यावर बी कारवाई झाली पाहिजे, त्याच्याशिवाय थांबत नाही.
कागदपत्र मागा.
धडगाव तालुक्याच्या सर्व भरती तुम्ही चेक करा. हो सर, पूर्ण.
हे धडगावचं नाही, सर्वच करा, सर्वच करा,
सगळे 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 ठिकाणी ना, एका ठिकाणी कशाला, ते सर्व
सर्व सर्व
सर्व करा.
ठिकाणी.
या अंगणवाडीच्या इमारतीचे कामं सुरू आहेत.
ठीक आहे.
सर,
हा, अपील जे आहे ते
यावर्षी प्रभा भेटलेला आहे आपण त्यांना मान्य.
मला त्यांच्या कामाची क्वालिटी दर्जा कोण चेक करेल?
अपील जे आलेलं ते पण चेक करा.
ते काम व्यवस्थित आहे की नाही, क्वालिटी व्यवस्थित आहे की नाही? फक्त कामं चालू आहेत, कामं सुरू आहेत. एकशे पन्नास कामे कामं अजून सुरू व्हायची आहेत.
नाही, मला एक एक विचारतो साहेब त्यांचा. अंगणवाडी भरती करताना आदेश देताना किती पैसे घ्यायला पाहिजे का? किती पैसे काही आहे का तरतूद आहे पैसे घ्यायचे?
त्याच्यात त्या निकष असेल की त्याला पैसे घेता येत नाही.
नाही नाही, विचारतो आता त्यांना, जे आम्हाला माहिती आहे ते विचारतो ना, विचारून तर घ्या.
काही तालुक्यांमध्ये निकष आहे, यांचे निकष नाही आणि कदाचित माहित नाही यांचे डिपार्टमेंट बाकीच्यांचे जोडून असेल तर प्रत्येक ठिकाणी वरच्या भागामध्ये जे ऐकलं
किती पैसे घ्यायला पाहिजे किंवा काय असं तरतूद आहे का, घ्यायला पाहिजे लाभार्थीकडून असं काय आहे का ते सांगा.
आता साहेब, मी कालच अतिरिक्त पदभार घेतलेला आहे.
मिळते पैसे गोळा करतात.
असं नाही, खात्री करा.
खात्री करतो सर.
अक्कलकुवा तालुकामध्ये चाळीस हजार द्या, आदेश घेऊन जा हेल्परचं. मग अंगणवाडीचे किती असेल?
असं नाही, असं असेल तर ते कारवाई करावं लागेल त्यांच्यावर.
सर, चेक करून घेतो सर.
नाही नाही, काय झालं ना
मी तुम्हाला नावासहित देईल, नावासहित
नियमाप्रमा
साहेब, हे
तुम्ही या आता गेस्टला आहे आमच्याकडे या.
नियमाप्रमाणे अपॉइंटमेंट देण्यासाठी एक रुपया सुद्धा घ्यावा लागत नाही.
नाही नाही, काही नाही.
साहेब काय झालं, मला अशा तक्रारी आल्या होत्या, तर तक्रारी आल्या होत्या.
हा, ते पै साहेब जे सांगतात तसं पैसे घेणे, पैसे घेऊन मग डुप्लिकेट टाकले आहे.
मी यांना यांनी एक काम चांगलं केलं आहे, हे यांनी खर खरंच चांगलं केलं आहे काम.
मला माहिती आहे यांचं. हा,
यांना जसंही माहीत झालं ना, एक वेगळी समिती त्यांची होती तिथे, सिलेक्शन समिती, ह्यांनी इकडून क्रॉस पाठवल्या, कमिटी पाठवल्या नाही, यांनी इथे कमिटी नेमली नेम नेमली आणि याने कागद व्हेरीफाय केली तर फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त बोगस निघाले. ज्यांचे नंबर काढले होते आणि ऑर्डर दिल्या नव्हत्या त्या ऑफिसने.
यांना यांची निवड झाली होती सर, आणि जे डिफेक्टिव्ह आहे ते ऑर्डर घ्यायला आले नाही.
नाही नाही, दिले गेले दिले ते ऑर्डर दिले हो काल परवा आम्ही तिथे.
नाही नाही हो, पैसे मी सांगतो, त्याने पैसे दिले नाही, त्याला ऑर्डर दिली नाही.
हा,
तुम्ही परवा झाले सांगताना तेवढं खोल जाऊन बोलायचं. हा, तुला माहिती नाही ना, चाल माझ्या बरोबर, मी तो व्यक्ती तुला समोर आणतो, दिले नाही तेही दाखवतो. कशाला अंदाजे ठोकतो तू? परवा आला आणि कसं काय माहिती आहे तुला सगळं?
हे तर स्थगिती देऊन सर पुन्हा चौकशी झाली पाहिजे
आता रिटायर झाले
हो साहेब, चौकशी करा, चौकशी करायला
असं मला म्हणायचं.
तो थोड़ा डिटेल में, और जिसने दिया होगा ना उसके ऊपर कार्रवाई करो.
किती
आप लोग क्या है, ऑफिसर लोग थोड़ा सा करते नहीं है, करना चाहिए.
किती किती अंगणवाडी भरती होती, किती ठिकाणी मेरिट त्याचे इंटरव्ह्यू त्याची इंटरव्ह्यू घेऊन
साहेब, आम्ही तुम्हाला पत्र दिलं,
ते सापडले ना त्यांच्यावर गुन्हे बी दाखल
हो हो सर.
पत्र तुम्हाला दिलं आहे.
करा, कारवाई करा.
जेव्हा तुम्ही हरकत्या मागवल्या, मुदत दिली हरकतीमध्ये, बाबा तुमच्या करायला पाहिजे की नाही? मग का ते व्हेरीफाय केलं, एक नंबरवर दाखवलं, त्याने पैसे दिले. दुसरा एक नंबरवर येणार, त्याच्या कागदात तुम्ही हात लावला नाही, देऊन
पण
गायब गायब केलं गायब.
टाकले आपण.
अर्ज करताना त्यांनी कागद जोडायला पाहिजे ना.
काही बारावीचे एट आहे, काही लोकांना सांगितले बारावीच्या कागद नंतर याच्यावर निवड होणार आहे, वरचे राहू द्या.
अपील अपीलेटची प्रोव्हिजन आहे.
त्याने जोडलं नाही. पण हरकत साहेब, सर मुदत दिली होती आमच्याकडे वीस तारीख पर्यंत तुम्ही कागदपत्रे जमा करा, क्लिअर करायला पाहिजे. वीसच्या आत तुम्हाला डॉक्युमेंट दिलं, तुम्ही व्हेरीफाय करायला पाहिजे का डायरेक्टच आदेश द्यायला पाहिजे?
नाही, त्याला अपील सेक्शन अपीलमध्ये
ते ते अपील मध्ये होऊ शकतं ना, मी कॅन्सल करतो आणि पुन्हा ऑर्डर देतो.
तुम्हाला दिलं आहे ना पत्र, मी कसं तमाशा केला आहे आमच्याकडे तो.
हां, ठीक आहे.
एक एक काम करा, पहिलं पहिलं या गावचा बालकल्याण अधिकारी दुसऱ्या गाव दुसऱ्या गाव म्हणजे तुमच्याही त्याच्यावर चेक राहील आणि हे एक दुसऱ्याला मॅनेजर राहणार नाही म्हणून ते पण जाऊन प्युअरली इन्क्वायरी करतील.